नवरा अडचणीत आला की बायकोना साथ द्यायची आणि बायको अडचणीत आली की नवऱ्यानं साथ द्यायची, असाच काहीसा एक प्रकार काल मीडियामध्ये समोर आला. विषय आहे Eknath Khadse यांच्या जावयाचा. आता तुम्हाला मुद्दा तर माहिती आहे की खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर, नाव प्रांजल आहे, ते पुण्याच्या एका खराडे या उच्चभ्रू भागामध्ये पार्टी करताना त्या ठिकाणी पोलिसांनी झडप घातली. पोलिसांचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी होम पार्टी नव्हती तर रेव पार्टी होती. आता वार पलटवार जरी सुरू असले तरी काल एक अशी घटना घडली की आता कोर्टानं खेवलकर यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. मात्र आता प्रकरण कोर्टामध्ये गेले म्हटल्यानंतर काल एक जे दृश्य समोर दिसलं ते अतिशय बोलकं आणि सुंदर होतं. ते म्हणजे कोर्टात नवऱ्याची सुनावणी असताना डायरेक्ट Eknath Khadse यांची कन्या Rohini Khadse खेवलकर या मीडियामध्ये अचानक समोर आल्या, कोर्टामध्येच भेटल्या. आता आपल्याला माहिती आहे की Rohini Khadse या सुद्धा एक चांगल्या वकील आहेत आणि त्यांना सुद्धा हे माहिती आहे की त्यांच्या नवऱ्याला एका ट्रॅपमध्ये अडकवलं गेलंय. आता तो ट्रॅप का होता, कशासाठी होता हे तुम्हाला माहिती आहे. आणि Eknath Khadse यांनी एक जो भयानक व्हिडिओ दाखवला आहे की खडसे यांच्या घराच्या अवतीभोवती सिव्हिल ड्रेसमध्ये पोलिसांचा पहारा त्या ठिकाणी दिला गेला होता. मात्र खडसेंना याचा अंदाज आला, त्यांनी त्यांना हटकलं. तर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आम्हाला वरच्या साहेबांनी इथं काय चाललंय काय नाही चाललंय हे बघण्यासाठी म्हणून इथं आम्हाला पाठवलंय, आम्ही काय तुमची पाळत वगैरे ठेवत नाही. आता पडद्यासमोर या गोष्टी आहेत, परंतु पडद्यामागं हे सगळं ऑपरेट कोण करत आहे, पडद्यामागं याचा करता करविता नेमकं कोण आहे? अर्थात याचा रोख जातो तो म्हणजे गिरीश महाजन यांच्याकडं. आपल्याला माहिती आहे गेल्या 8 दिवस झालं महाराष्ट्रामध्ये एका विषयाची भयानक अशी चर्चा आहे आणि तो विषय आहे तो म्हणजे हनी ट्रॅप. हनी ट्रॅप म्हणजे काय हे एव्हाना तुम्हाला चांगलं समजलं असेल. हनी ट्रॅप म्हणजे गोड सापळा, अर्थातच आपल्या जाळ्यामध्ये ओढणं, म्हणजेच एखादी सुंदर स्त्री मोठमोठ्या लोकांना, उच्चभ्रू अधिकारी, मंत्री यांना आपल्या सौंदर्याच्या जोरावर वगैरे आपल्या जाळ्यात ओढते आणि त्याचा व्हिडिओ वगैरे तयार करून नंतर ब्लॅकमेलिंग वगैरे असं काहीतरी होत असतं. आणि याच्यामध्ये महाजन यांचं नाव समोर येत होतं आणि महाजनांचे जे मित्र जवळचे जे होते लोढा म्हणून त्यांचं देखील नाव समोर येत होतं. आणि खडसे सातत्यानं सीडीचा उल्लेख करायचे, माझ्याजवळ सीडी आहे, मी जर सीडी लावली तर एकेकाला घोडा लावीन अशा प्रकारची भाषा खडसे अनेक वेळेस करायचे आणि त्यांचा रोख होता गिरीश महाजन यांच्याकडे. आणि त्यात अचानक गिरीश महाजन आणि लोढा यांचा एकत्रितरित्या चाललेला फोटो समोर आला. एवढंच नाही तर Eknath Khadse यांनी जो भयानक खुलासा केला होता तो हा होता की गिरीश महाजन जे की आता मंत्रिपदावर आहेत आणि त्यांचं नाव तर संकट मोचन असं आहे, ते देवेंद्र फडणवीसांचे राईट हँड की लेफ्ट हँड पण कोणते तरी हँड मानले जातात.
त्यांचा डायरेक्ट एका IAS महिला अधिकाऱ्याशी अनैतिक संबंध असल्याचा सनसनाटी आरोप Eknath Khadse यांनी गिरीश महाजन यांच्यावर केला होता आणि त्यामुळे तापलेल्या गिरीश महाजन यांनी हा ट्रॅप रचला असल्याची जोरदार चर्चा आता सुरू झाली आहे. कारण ज्या क्षणी खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांचं नाव समोर आलं, दुसऱ्याच क्षणी महाजन मीडियामध्ये आले, ते बाईट द्यायला लागले, ते पत्रकार परिषद घ्यायला लागले. आता मुद्दा कोर्टामध्ये गेला म्हटल्यानंतर पत्नी शांत कशी बसेल? समोर काल Rohini Khadse या आल्या आणि त्यांनी सांगितलं की प्रकरण कोर्टात न्यायप्रविष्ट जरी असलं तरी याविषयी मीडियामध्ये आम्ही फारसं काही बोलणार नाही. मात्र खुलासा जो आला तो अतिशय भयानक असा होता. जो खुलासा आला तो असा होता की त्या ठिकाणी आधी दोनच महिला होत्या, दोन महिला आणि दोन पुरुष असे त्या ठिकाणी होते. मात्र तिसरी महिला अचानक त्या ठिकाणी आली. आता ती तिसरी महिला अचानक आली की त्या तिसऱ्या महिलेला कोणीतरी पाठवलं, हा देखील मोठा सस्पेन्स आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जी तिसरी महिला आली तिनं एक बॅग एका टेबलावर ठेवली आणि काही क्षणाच्या आत, म्हणजे बघा चित्रपटामध्ये असं असतं त्याच पद्धतीने हे सगळं ड्रॅमॅटिकली कसं झालंय, स्क्रिप्टेड कसं झालंय, ती महिला येते, स्वतःची बॅग टेबलावर ठेवते आणि 10-5 मिनिटाच्या फरकानं पोलिसांची त्या ठिकाणी धाड पडते आणि बरोबर ज्या महिलेनं ती बॅग टेबलावर ठेवली होती त्याच बॅगेमध्ये अंमली पदार्थ सापडतात. आता त्या ठिकाणी खडसेंच्या जावयानं अंमली पदार्थाचं सेवन केलेलं नाही असंही बोललं जात आहे. मात्र ती महिला आहे ना, तिच्या बॅगेमध्ये अंमली पदार्थ सापडणं हे म्हणजे सगळं संशयास्पद असून कुठेतरी Eknath Khadse यांची तोंड बंद करण्यासाठी आणि खडसे ज्या पद्धतीनं धडाधड महाजन यांच्यावर तुटून पडले होते त्यांना कुठेतरी ब्रेक लावणं गरजेचं आहे हे लक्षात आलेल्या महाजन यांनी कुठेतरी आपली पॉवर यूज केली का अशी देखील चर्चा आहे. त्यामुळं घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी या संशयास्पद आहेत. अर्थात खेवलकर यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलं नाही हे आता स्पष्ट जरी झालं असलं तरी काही दिवस तरी त्यांना आतमध्ये राहावं लागेल. मात्र त्यांना महाजन असतील किंवा फडणवीस असतील किंवा भाजप असेल, त्यांनी या प्रकरणाच्या आडून, या धाडीच्या आडून एक मेसेज दिलाय, आमच्या विरोधात जर बोलाल तर तुमची वाट लावू, तुमची वाट कशी लावू त्याचं हे उत्तम उदाहरण. बाकी सगळ्या प्रकाराबद्दल आपलं मत काय कमेंट नक्की करा. धन्यवाद.